पार्थ
हॅलो हॅलो, काय ग हे?
पार्थ तुला शाळेत काय न्यायचंय?
काय जुट्टू कंदील.
आता कोण बनवणार आकाश कंदील?
भक्ती दीदी.
दीदी बनवणार?
हा.
चल मग आपण दीदीला बनवायला लावू आकाश कंदील. चला तर मग आता आपण आकाश कंदील बनवूयात. आकाश कंदील बनवायला सुरुवात करायची आहे आणि त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. आपण या ठिकाणी एक पुठ्ठा घेतलेला आहे आणि त्यानंतर ही एक कात्री घेतलेली आहे आणि फेविक फेविकॉल घेतलेला आहे सॉरी आणि त्यानंतर हे घेतलेलं आहे स्टेपलर आणि त्यानंतर आपण कलरचे पेजेस वगैरे छोटे छोटे असे पीसेस वगैरे घेणार आहोत आणि ते कशा प्रकारे आकाशकंदील बनवायचं आहे ते त्याला आपण आता सुरुवात करूयात. एक छोटासा पीस या ठिकाणी कट करून घेतलेला आहे आणि त्या कट केलेल्या पीसला आपल्याला आता फेविकॉल लावून घ्यायचा आहे. फेविक्विक लावून फेविकॉल लावून त्याला व्यवस्थित असं चिपकवून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आता फेविकॉल लावलेला आहे आणि व्यवस्थित असं याला चिपकवून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी शाळेमध्ये जर अशा प्रकारे आकाशकंदील मागवला असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. हा आकाशकंदील आम्ही तुमच्यासाठी स्पेशल हा video बनवला आहे, कारण की कसं असतं, दीपावली जवळ आली की आकाशकंदील हा आपण बनवतो आणि मुलांसोबत शाळेमध्ये पाठवून देत असतो, त्यामुळं मग हा आकाशकंदील बनवलेला आहे. त्यावरती आपण स्टोन पण चिटकवू शकतो, पण स्टोन अवेलेबल नसल्यामुळे मग आपण ह्या ठिकाणी कलरची टिकली चिटकवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला आकाशकंदील बनवायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला जो आपण पुट्टा घेतलेला आहे त्यालाच आता स्टॅपलर करून घ्यायचा आहे. छान अशा प्रकारे आता व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच त्याला आता या ठिकाणी स्टॅपलर करायचं आहे. बघा आपल्याला या ठिकाणी पिना मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून व्यवस्थित अशा पिना मारल्या म्हणजे आपला आकाशकंदील व्यवस्थित दिसेलही आणि लवकर खराबही होणार नाही. आता पिना मारून झालेल्या आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला याला डेकोरेशन करायचं आहे. आता आपल्याला आपण जे कट केलेले छोटे पीस आहेत त्याला फोल्ड केलेले आहे तेच आता फेविकॉल लावून आपल्याला ह्या ठिकाणी चिटकवून घ्यायचं आहे. दोन दोन कलर आपल्याला ह्या ठिकाणी चिटकवून घ्यायचे आहे. सुरुवातीला हा ग्रीन कलर घेतलेला आहे, हे दोन दोन कलर आपल्याला ह्या ठिकाणी चिटकवून घ्यायचे आहे. पूर्ण आकाशकंदील आपला हा चिपकवून झाल्याच्या नंतर खूप छान दिसेल आणि मुलांना पण खूप उत्साह येईल. त्यामुळं मग आता एक एक करून आपण ह्या ठिकाणी चिपकवून घेणार आहोत पूर्ण कलर. छान अशा प्रकारे आता इथे आपण आकाशकंदील पूर्ण आता आपल्याला चिपकवून घ्यायचा आहे. पूर्ण आता आपल्याला इथे चिटकून झालेलं आहे. आता एक बाकी आहे ते तेवढं चिपकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या थोड्या वेळामध्ये आकाशकंदीलचा आतील बाहेरील भाग हा पूर्ण होणार आहे.
ह्या ठिकाणी बघा आता एकच राहिलेला आहे आणि बाकी पूर्ण किती सुंदर दिसत आहे. आपण आपल्या घरामध्ये दीपावलीसाठी ही डेकोरेटिव्ह छोटे छोटे पीसेस म्हणून ह्या प्रकारचे आकाशकंदील आपण आपल्याकडे लावू शकतो आणि सुंदरही दिसतील आणि रात्रीला असे कलरफुल आकाशकंदील खूप मस्त वाटत. आता आपल्या आकाशकंदीलला आपल्याला झिरमाळ्या कट करून घ्यायच्या, अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला हे झिरमाळ्या म्हणून खालच्या साईडनं लावून घ्यायचं आहे. पूर्ण पेपर आता कट करून झालेला आहे, तोच आपल्याला आता आकाशकंदीलला खालच्या साईडने लावून घ्यायचा आहे. छोटे छोटे पीसेस कट केले त्यामुळे बघा किती छान असं सुंदर आपला आकाशकंदील दिसत आहे. नाजूकही तितक्याच प्रमाणामध्ये दिसत आहे आणि सुंदरही दिसत आहे. आज भक्तीची इच्छा होती, तिचा video काढण्यात येत नव्हता म्हणून मग म्हटलं चल आता मेहनत तर करायचीच आहे, तर मग तुला पण घेते व्हिडिओमध्ये. त्यामुळे मग ती म्हटली की आज आकाशकंदील बनवूयात आणि video आपण आज घेऊयात आकाशकंदीलचा. कसं दीपावली पण जवळ आलेली आहे त्यामुळे तो कसा उपयोगी असा होईल. प्रांशू खेळत होता, त्याचा आवाज खूपच जास्त येत होता, त्यामुळे तो आता खेळायला सोडलं त्याला थोडंसं आणि आता बाकीचं राहिलेलं काम करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं त्याला पूर्ण भाग असं चिटकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपलं शेवटचं काम म्हणजे त्याला लटकवण्यासाठी दोरी बसवायची आहे, ते आपल्याला शेवटी करायचं. अगोदर ह्या झिरमाळ्या चिटकून घ्यायच्या आहे. छान अशा प्रकारे आपण या ठिकाणी आता झिरमाळ्या चिपकवून घेत आहोत आणि झिरमाळ्या चिपकून झाल्याच्या नंतर पुढची आपल्याला तयारी करायची आहे. आता अशा प्रकारे आपला आकाशकंदील बनून रेडी झालेला आहे. बघा किती सुंदर दिसत आहे आणि कलर पण खूप छान दिसत आहे. पूर्णच आकाशकंदील आपला नाजूकही झालेला आहे, छानही झालेला आहे आणि कलरफुलही झालेला आहे यावर्षीच्या दीपावलीसाठी आणि पार्थच्या शाळेसाठी. महत्त्वाचं म्हणजे पार्थला शाळेत न्यायचा, त्यामुळं हा आकाशकंदील आम्ही घरी बनवला आहे. आकाश छोटासा आकाशकंदील तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.